नमस्कार, अ, आपण आहोत कसबा पेठेमधल्या तांबट आळीमध्ये आणि इथे एक अ, संग्रहालय आहे आनंदी संसार म्हणून. अ, तर पुण्यात अ, जे तांबट आळीचं महत्त्व जे आहे ते ते ब- पूर्वीपासून आहे आणि आजकाल अ, ता तांब्याच्या भांड्याची जी मागणी वाढत चालली आहे, त्यामुळं अ, हे अशा प्रकारचं प्रदर्शन किंवा अशा प्रकारचं संग्रहालय हे पुण्यात आहे, हे बघण्यासाठी आपण आलो आहोत. आणि आता आपल्यासोबत एक अ, सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार. नमस्कार सर, काय नाव सर, आपला परिचय द्या आमच्या दर्शकांना.
नमस्कार, बोला. माझं नाव गिरीश कृष्णकांत पोटफोडे.
हो.
मी आमच्या इथे चार पिढ्या राहतात छानपैकी आणि इथे मी स्वतः तांबट आहे.
हो. हो. हो.
व्यवसाय माझ्या वडिलांचा, आजोबांचा हा सगळा तांबट व्यवसाय होता आणि आता या तांबट म्हणजे पूर्वीच्या काळी खूप मोठा व्यवसाय होता. मधला मधल्या काळात रिसेशनमध्ये स्टीलचं आक्रमण झालं आणि प्लास्टिकचं आक्रमण झालं, त्यामुळे हा बिझनेस हळूहळू मागं पडत चालला. पण आता परत एक चांगली गोष्ट आहे की कोरोनामुळे लोकांना हेल्थ कॉन्शियस आला आहे आणि त्यामुळे आता परत लोक तांबटाळीकडे वळतील.
सर तुम्ही हं. हो. तुम्ही व्यवसाय अ, हाच करत होता का तुम्ही जॉब वगैरे?
नाही, मी व्यवसाय करत नव्हतो.
हो.
माझे आजोबा व्यवसाय करत होते, काका, वडील.
हो.
आणि वडिलांच्या वेळेलाच हा भाग झाला की रिसेशन जे आलं सगळ्यात, त्यामुळे आमच्या वडिलांनी आम्हाला हा व्यवसाय करून दिला नाही. आम्हाला सांगितलं शिका तुम्ही आणि मग तुम्ही नोकरी करा.
हं. सर बाहेर नाव लिहिले आनंदी सागर, त्यामागचे काय अ, स्टोरी?
हां, तर त्यामागची भूमिका म्हणजे ही माझी आजी आहे, हिचं नाव आनंदी आहे आणि हिला भांडी साठवायचा खूप चांगला हे होणार नाद होता, त्यामुळे तिची बरीचशी भांडी या संग्रहालयामध्ये आहेत आणि त्यामुळे तिचं नाव आनंदी आहे म्हणून आम्ही आनंदी संसार नाव ठेवलं आहे.
हो. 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 हां. हे चालू क- म्हणजे अ, कधीपासून सुरू झाले सर हे?
हे दोन हजार एकोणीसपासून सुरू झालं आहे.
पण हे जमवा जमव कधीपासून?
जमवा जमवाला पस्तीस एक वर्ष झालीत जवळजवळ.
हो.
म्हणजे आजीने जी भांडी जमवली, नंतर वडिलांनी त्याच्यामध्ये काही भर टाकली, मी काहीतरी भर टाकली आणि माझी मुलं जी आहेत, आता माझा मुलगा जर्मनीला असतो, तिकडे सुद्धा अशा काही चांगल्या ज्या गोष्टी बनवतात ते पण ते घेऊन येतो मुलगा मुल.
हो. हो. हं. हा, कोणत्या कोणत्या गोष्टी तरी दाखवू शकाल?
आता ह्याच्यामध्ये हा जो आहे तो अँटिक एक भाग आहे, जो पहिला ए भाग जो आहे तो अँटिक वस्तूंचा खा भाग आहे.
हां. हो.
त्याच्यामध्ये अँटिक वस्तूंमध्ये तुम्हाला अतिशय चांगला म्हणजे कास्टिंगचा हा प्रकार आहे सगळा.
हो.
याच्या कोयऱ्या वगैरे आहेत त्या सगळ्या छान आहेत जास्तीत जास्त.
हो.
आणि समोर इथे तुम्हाला सगळी वाहनं वाहनं दिसतील सगळी, ही सगळी वाहनं आहेत, हे कास्टिंगमध्येच केलेली आहेत.
ब- गाड्या दिसत आहेत सर. हो. हो.
ती पर्स आहे.
हं.
नंतर वरच्या बाजूला तुम्ही गेलात तर या सगळ्या किचन्स अडकवले आहेत, त्या सगळ्या निरनिराळ्या देशातनं एक एक सोहिनूर आणलेलं आहे आणि बाहेरच्या देशातले आहेत सगळ्या.
हं, हं. हो. हे किचन्स बाहेरच्या देशातले आहेत सर. वरच्या कोपऱ्यात एक काहीतरी दिसतंय ते.
वरच्या कोपऱ्यात जे आहे ते मेणबत्तीचं स्टँड आहे, ज्या आतमध्ये मेणबत्ती लावली की छान वेगळा प्रकाश पडतो.
हो.
वरती हे जे आहेत ते कब्बश आहेत सगळ्या.
हं.
नंतर हे बक्षिसं मिळालेली पूर्वीची आपली ऐतिहासिक सॅक्सो, हां हा सॅक्सोफोन आहे छानपैकी.
हो, इथं सॅक्सोफोन ही दिसतोय हा. हो सर,
अशा निरनिराळ्या. हां बोला.
हे याबद्दल काय, हे काय ते, कारण मला
हे जे आहे ते महावीर लोकांचा दिवा, म्हणजे आतमध्ये देवाऱ्यामध्ये जो असतो ना, आतमध्ये देवळामध्ये देवळामध्ये हां देवळामध्ये एक तेलाचा दिवा असतो.
म्हणजे जैन लोकांना. हो.
तर ते अहमदाबादमध्ये माझा मामा आहे, त्यांच्याकडे ही ऑर्डर आली होती करण्याची, तर त्यांनी एक चांदीचे केले असे, तर त्यातलं एक म्हणजे आधी सॅम्पल तांब्याचा करायला लागतो, तर तो एक त्यांनी आमच्या संग्रहालयाला भेट दिला.
हं. हं. हो हो. हो.
सर, ह्या ह्या लाईन मध्ये काय विशेषता आहे?
या लाईनमध्ये पण अँटिक वस्तू आहेत सगळ्या भरपूर.
हो.
याच्यामध्ये विशेषतः म्हणजे ही ही तुम्हाला दिसते, हे बारा बलुतेदार आहेत.
बारा बलुतेदार.
कसबा पेठेमध्ये जेव्हा वस्ती झाली, शिवाजी महाराजांनी जेव्हा वस्ती केली, पेशव्यांमधची झाली, तेव्हा बारा बलुतेदार होते.
हो. हो.
म्हणजे वेगवेगळ्या बिझनेस करणारी माणसे आहेत. म्हणजे शिंपी आहे, न्हावी आहे, सुतार, नंतर हा तांबट आहे, इकडे चांभार आहे, गवंडी आहे.
हे. हो. हो.
तर हे पूर्वी बार्टर सिस्टीम असायची, म्हणजे एकमेकांना वस्तू द्यायचे लोक.
बार्टर सिस्टम, वस्तूची देय करून.
हां, तर ते मुलांना थोडंसं माहिती व्हावं यासाठी हा हे केलेला आहे.
हं.
नंतर ह्याच्या बाजूलाही मूर्त्या दिसतात तुम्हाला सगळ्या, अतिशय सुरेख अशा मूर्त्या आहेत सगळ्या देवांच्या. म्हणजे खूप मेहनत करून हा हे बघण्यासाठी फ्री आहे.
हे बघण्यासाठी फ्री आहे का सर? म्हणजे जर सम हो.
याचा एकच उद्देश आहे की हा जो वारसा आहे तो पुढच्या पिढीपर्यंत जावा, म्हणजे लोकांना सगळ्यांना माहिती व्हावं हे सगळं.
हो. हं. सर, इकडे एक छोटासा भातुकलीचा खेळ दिसतोय, त्याबद्दल काय सांगाल?
हां, तर ही सगळी माझ्या आजी, म्हणजे पूर्वीच्या काळी कसं एक घर असायचं छोटंसं, दहा बाय दहाची रूम असायची.
काय म्हणजे?
त्या रूममध्ये हे असायचं.
हा, हे दहा बाय दहाच आहे सर.
हे दहा बाय दहाचीच रूम आहे. तिथे वरती माळा असायचा, स्वयंपाकघर तिथे असायचं, वॉशरूम तिथे असायचं, म्हणजे मोरी तिथे, मोरी म्हणायचो आपण त्याला, मोरी तिथेच असायची.
हं. हो.
तर हे पण सध्याच्या मुलांना कळावं की बाबा एवढीशा खोलीत सुद्धा आपले पूर्वज राहत होते.
हो. हो.
म्हणजे आपण आता पाच रूमचा दहा रूमचा फ्लॅ फ्लॅटमध्ये राहतो, प्रत्येकाला स्वतंत्र खोली असते, प्रत्येकाला हे असतो.
हो. हो.
पण इथे दहा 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 बारा बारा जण सुद्धा एका खोलीमध्ये राहत होते.
म्हणजे प्रत्येकाला स्वातंत्र्य पाहिजे असते आजकाल.
आणि त्यावेळेला एवढा एकत्रितपणे संसार चालायचा, एकत्रित राहायचे लोक, त्याचं हे एक जिवंत उदाहरण आहे.
हं. हं, हं.
आणि पूर्वी आत्ता सध्या पण तो काळ आलेला आहे की मधल्या काळामध्ये खूप लोक वेगवेगळी राहिली आणि त्यामुळे लोकांना खूप आता त्याचा त्रास होतोय.
हो. हो.
आता चांगले मित्र जोडणं, चांगले नातेवाईक असणं, आता ह्या ॲसेट झाल्या आहेत. आता पैशाच्या पेक्षा ह्या ॲसेट महत्त्वाच्या झाल्या आहेत की आपले पूर्वीची भांडी, पूर्वीचा आपला हा वारसा हा टिकवण्यासाठी आता लोक धडपडायला लागले परत.
हो, हो. हो. हो, हो.
म्हणजे आता मधल्या काळामध्ये ते नव्हतं. तर हे त्यासाठी खास हे सगळं केलेलं आहे, हे जमवाजमी केलेली आहे.
हो. खास हे जमवा जमवायचं. हो.
म्हणजे पुढच्या पिढीने याच्यातनं काहीतरी चांगला बोध घ्यावा आणि याच्यातनं काहीतरी चांगलं घडावं, हा त्या मागचा उद्देश आहे.
सर, इथं एक अ, एक काहीतरी दिसतंय हे हे- ह.
हे शिंग आहे, म्हणजे याच्यामध्ये सापडलेलं एक शिंग आहे.
वर घेऊ का सर मी?
हा घ्या ना, त्याची एक छान ट्रॉफी बनवली आम्ही.
ट्रॉफी.
हां, ही छान ट्रॉफी बनवली एक शिंगाची.
हो.
त्याच्या मागे काय नाही, पिकदाणी आहे, फु थुंगदाणी आहे ती.
हो.
ते थुंगदाणी उलटी टाकून त्याच्यावर एक डिझाईन करून ग्लास लावून शिंग लावलाय शेकटवर.
शिंग लावले, हे भारी बनवले सर.
हां, एक आता काय प्रदर्शनामुळे थोडीशी आर्टिस्टिकल दृष्टी आलेली आहे, काय चांगलं दिसेल आणि काय चांगलं असेल याचा एक भाग आलेला आहे.
हो. हो.
त्यामुळे हा सगळा महत्त्वाचा भाग आहे. हे जुन्यापैकी तुम्हाला बंब दिसतोय, घंगाळ आहे, इकडे चूल आहे, पराती आहेत सगळ्या आमच्या आजीच्या.
बंब. ह्या ह्यातल्या वरच्या माळ्याच्या भांड्याबद्दल मला थोडं सांगा सर.
थोडे कारण
वरची सुद्धा आमची आजीची भांडी आहेत सगळी. पूर्वीच्या काळी कसं एकत्र कुटुंब पद्धतीत मोठी भांडी लागायची, म्हणजे पिंप, पातेलं, डेचकी, गंगाळ.
हो. हो हो डेचकी कुठली सर? मला डेचकी पहिल्यांदा मी नाव ऐकलं सर.
ही जी ही जी आहे ती मोठी डेचकी, छोट्या डेचकी असतात असे पहिल्यांदा.
ठीक. हो. हो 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 मोठी.
आता आता ही छोटी आहे बघा इथे, आणि ती मोठी आहे. हां, त्याच्यामध्ये म्हणजे आताच्या काळात तर सध्या म्हणजे पूर्वीच्या काळात बिर्याणी वगैरे म्हणजे या याच्यामध्ये छान होऊ शकतो.
हो.
हा कुकर आहे बघा पितळी, हा मधला पितळ्याचा दिसतो ना तो, हा तो कुकर आहे, कुकर पूर्वीचा.
कुठला सर? हा सर, हा कुकर आहे.
हा तो माठ आहे, ते चहा साखरेचे डबे असतात ते, आणि त्याच्यावरती लंगरी ठेवली, ती लंगरी हे फिश, हा फिश बनवायला जास्त छान आहे, चांगली असते लंगरी.
हो. ही ही सर अ, लंगरी.
त्याचा सड म्हणजे त्याचा तळ आहे ना तो सपाट आहे बघा एकदम.
हो हो सर, ह्या माठाच्या खाली काहीतरी आहे.
हा, हे माठ नाही, हा जो माठ आहे तो कसा आहे माहिती आहे का, तो तांब्याचाच आहे.
हो हो.
पण सध्या लोकांना कसं असतं, तांब्यावरती ठोक्यापेक्षा असं पण आवडतं की ती फिल्म चिकटवली त्याला, याला एक फिल्म लावली, आतमध्ये तांबा आहे, वरच्या बाजूला फक्त फिल्म चिकटवली.
म्हणजे हा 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 हे म्हणजे आतमध्ये तांबा आहे सर याच्या. सर ह्या ह्या लाईन बद्दल थोडं सांगा सर.
ही जी लाईन आहे हे आमचं सध्याचं प्रोडक्शन आहे.
हो हो
म्हणजे आमचे जे कारागीर आत्ता बनवतात, पूर्वी म्हणजे शंभर कारखाने होते, आता फक्त तीसच राहिलेले आहेत.
हो हो.
त्या तिसांमध्ये सुद्धा दहा कारखाने चांदीचे आहेत.
हम्म.
आणि आता कसं आहे की मोठ्या वस्तू बनवण्यापेक्षा छोट्या वस्तूंकडे बनवण्याचा कल चालला आहे. याच्यामध्ये इंटेरियर मध्ये सुद्धा या वस्तू छान दिसतात.
नाही, कारागीर कमी होत चालले त्या मग शोकांतिका आहे काही?
आहेच ना, शोकांकितच आहे. कारण का माहिती का, हा प्रेस आला, हा पॉवर प्रेसचं एक छोटं उदाहरण आहे.
हो. हो.
या पॉवर प्रेसमुळे ना सगळ्या हँड हाताने जे आमचं व्हायचं सगळं ते आता मशीनमध्ये होतं.
हो.
त्या मशीनमध्ये डाय असते, डायमध्ये वरचा भाग तयार होतो.
मशीनमध्ये. हो.
हे सगळं आम्ही हँडमेड करायचो.
हो.
आता काय होतं की हा वरचा भाग एका मिनिटात तयार होतो, खालचा भाग दुसऱ्या मिनिटात तयार होतो.
हो.
आणि ते हां हे जोडायचं फक्त काम राहिले आमच्याकडे, आणि मठार काम राहिले.
ते दादा. हो. हो.
प्रोसेस पूर्ण वेगळी झाली आता.
आधी खूप अं, वेळ लागायचा का?
आधी पहिल्यापासून काय, हे असं पहिल्यांदा हा भाग होता, ह्याला म्हणजे खोदकाम म्हणायचं, खोलकाम म्हणायचे.
हो.
पहिल्यांदा असं खोल करून याला आवारकाम म्हणायचे, आणि नंतर ह्याला मठारकाम म्हणतात.
हो.
हा जो भाग आहे ह्याला जोडकाम म्हणतात, आणि हे मठारकाम आहे.
हम्म.
हे सगळ्या प्रोसेसमध्ये आता फक्त मठारकाम राहिले.
मटार काम. हो.
हे जे दिसतंय तुम्हाला, हे टिकल्या मारल्यात ना ज्या त्या ह्या ह्या हे जे टिकल्या मारलेले दिसतात हे मठारकाम म्हणतो आपण.
ह्या. मटर काम.
हे फक्त राहिले आता.
हो.
त्यामुळे बरीचशी लोकं ह्याच्यातनं, या व्यवसायातनं बाहेर पडली.
बाहेर पडली.
दुसरी गोष्ट काय, हे खूप हार्डवर्क आहे.
हार्डवर्क आहे.
त्यामुळे हार्डवर्कमध्ये लोकांना त्रास होतो त्याचा. म्हणजे काही थोडे दिवस नाही, म्हणजे पूर्वी तर नव्हतेच मिळत, आता थोडेफार मिळायला लागलेत.
पैसे मिळतात का सर यात?
कारण का आता आता तोच झाला.
कारण मागणी वाढली आहे सर आजकाल.
म्हणजे पूर्वीच्या काळी आम्हाला कामच नव्हतं.
हो.
म्हणजे आम्ही जे नोकरी करायला लागलो किंवा आम्ही जे बिझनेस शिकून हे करायला लागलो त्यावेळेला कामाच बंदी होती.
हो.
कारण काय माहिती का, स्टील खूप स्वस्त झालं होतं आणि लोकांना ते स्वस्त वस्तू घ्यायची हे निर्माण झाली होती. त्याच्यानंतर हिंदालियम आलं, प्लास्टिक आलं, त्यात लोकं शिजवायला लागली अन्न.
हो.
त्यावेळेला काहीच लोकांना असं वाटायचं नाही त्याचं.
हो हो.
पण नंतर जेव्हा कोरोनामुळे लोकांना ते समज, हां, आता परत लोकं ह्याच्याकडे वळले.
नाही, ह्याचं ज्यावेळेस महत्व कळलं त्यानंतर हे लोक वळली असं. हो.
सध्याचा काळ काय आणि थोडासा वेगळा आहे, लोकांकडे पैसे आहेत आता सध्या.
हो. हो.
म्हणजे पूर्वीच्या काळी तर नसायचेच पैसे, पण आता सध्या पैसे आहेत. त्यामुळे परत आता तांबडाळीकडे लोकं वळलेली आहेत.
हो.
कारण का हेल्थ कॉन्शियस झाल्यामुळे परत तांबडाळीकडे वळले.
त्यामुळे आता परत हा बिझनेस वाढला आहे आमचा परत, म्हणजे ह्या करोनाच्या नंतर हा बिझनेस चांगला वाढला आहे.
हो.
म्हणजे आत्ताची कंडिशन अशी आहे काहीतरी की मागणी जास्त आहे आमच्याकडे, पण आम्ही पुरवठा करू शकत नाही, कारण कारागीर कमी झाले आणि ते प्रो तेवढं प्रोडक्शन आपण काढू शकत नाही.
हो. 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 हं.
असा जो भाग आहे तो आत्ता झाला आहे.
मग अ, जर समजा आता एखादा एखाद्याला घ्यायचंच असेल, तर मग ते त्यांनी कुठे यावं जर पुण्यात जर घ्यायचं असेल?
आता माझ्याकडे म्हणाल तुम्ही तर एक लिस्ट केलेली आहे मी या संग्रहालयामध्ये.
हो.
आमचे जे कारागीर आहेत ते सगळ्यांची लिस्ट आहे बघा इथे.
हो.
या लिस्टमध्ये तुम्हाला कुठली गोष्ट क कुठे मिळेल आणि त्यांचा फोन नंबर अशी मी लिस्ट केली आहे.
हो. हो. हो.
त्यामुळे तुम्हाला कुठलीही वस्तू घ्यायची असेल याच्यामधली तर तुम्ही ह्या फोन नंबरवर तुम्ही बोलू शकता त्यांच्याशी आणि त्यांच्याकडनं करून घेऊ शकता.
हं. हे ऑथेंटिक सगळे कारागीर आहेत.
ऑथेंटिक कारागीर आहेत सगळे पुण्यातले.
जर आता आताच्या पिढीला हे संग्रहालय बघण्यासाठी का म्हणजे कोणता संदेश द्याल की इकडे यावं आणि बघावं?
आता कसं आहे, ह्या हे जे ह्याच्याला एक नवीन छान प्रोसेस केली आम्ही आता.
काय काय सांगाल? हो.
म्हणजे हे जे वेदरमुळे नाही भांडी काळी पडतात सगळी, तर ती काळी पडल्यानंतर ती खराब दिसतात.
हो, हो. हो.
त्यामुळेच बरेचसे लोक खराब दिसतं ते म्हणून थोडंसं ते वेगळे, तो भाग वेगळा आहे.
ते कलई करायची एक प्रोसेस असते ना? हो.
हे खराब दिसतं, दिसायला खराब दिसतं भांडं, म्हणून ते लोक काय करतात की ते कोणी तांब्याचं भांडं किंवा पितळाचं भांडं मध्ये घेत नव्हते.
हो.
पण ह्याच्यामध्ये आता कसं झालं आहे की आम्ही काय करतो, भट्टीमध्ये, भट्टी तुम्ही बघितली आता, भट्टीमध्ये गरम करतो, म्हणजे त्याचा जो काळपटपणा आहे तो थोडासा निघून जातो.
हो. हो. हो.
त्यानंतर ॲसिडनी धुतो ते, ॲसिडनी चिंच लावल्यानंतर आणखीन ब्राईट होतो.
हो. हं.
मग त्याला पॉलिश करतो. ते पॉलिशचं तुम्ही मशीन बघितलं, त्या पॉलिश केल्यानंतर त्याला लॅकर करतो.
हं. हो.
म्हणजे आपण कारला जे लॅकर करतो तसं लॅकर केलेलं आहे.
हां, हां.
आणि लॅकर केल्यानंतर काय की पाच वर्ष तरी किमान असंच्या असं भांडं राहतं.
पाच वर्ष.
हां, पाच वर्ष.
हं.
त्यामुळे काय झालं की आता मग मागणी लोकांच्याकडे ज्या जुन्या वस्तू आहेत ते लोकांनी ज्या माळ्यावर ठेवलेल्या होत्या तर त्या माळ्यावरच्या लोकांनी काढल्यात वस्तू आता.
हो, हो.
आणि इथे आमचा एक बिझनेस हा वाढला आहे की लोक आमच्याकडे देतात त्या वस्तू आणि ते आम्ही छान करून त्यांना देतो.
हो. हो.
मग ते कुठेतरी इंटिरियर डेकोरेटर म्हणून छान ते ठेवतात आणि ते दिसायला छान दिसतं.
हां, इंटेरियर डेकोर म्हणजे ते हां, ते पीस म्हणून अ, खूप छान दिसतंय ते.
आता तुम्ही बघताय हे सगळं की हे दिसायला सुद्धा खूप छान दिसतं हा सगळा प्रकार. त्यामुळे आता तो एक नवीन लुक आला आहे लोकांना की अशा पद्धतीने आपण करू शकतो.
नवीन लूक आला.
आता भांड्या फ्लॉवर पण तयार करतात भांड्यामध्ये.
हो. आपल्या पुण्यामधल्या तांबट आळीमध्ये काय-काय बनतंय सर म्हणजे तरी?
ठीक आहे, हे प्रोडक्शन आहे सगळं संपूर्ण.
हे सगळं आताचं प्रोडक्शन आहे.
हे जे प्रोडक्शन आहे याच्यामध्ये चांदी दिसते तुम्हाला इथे, चांदीच्या सगळ्या वस्तू.
हो.
आता पुण्यामध्ये
आता चांदीचे कारखाने आणि अ, पितळेचे कारखाने किती राहिलेत पुण्यात सध्या?
चांदीचे दहा आहेत आणि पितळ्याचे वीस आहेत,
वीस म्हणजे टोटल तीस कारखाने राहिलेत तिथं.
तीस कारखाने.
हो.
आता लोक आमची जरा चांदीकडे पण जास्त वळलेत, कारण याच्यामध्ये मजुरी पण जास्त आहे चांदीमध्ये.
हो.
आता नक्षीकाम चांदीचं चांगल्या पद्धतीने आमचे आर्टिस्ट झालेत.
हो.
म्हणजे उदाहरणार्थ ही महिरप दिसते तुम्हाला, नंतर चांदीचे देवारे, नंतर चांदीचे पालखी, हे करण्याकरता आमच्या लोकांचा कल वाढला आहे.
महिरप. हं. हो. हो.
आणि मग त्याच्यामध्ये कसं हे काम थोडंसं हार्डवर्क नाही आहे, हे काम थोडंसं नक्षीकाम वेगळं आहे.
हो.
त्यामुळे आता पुढची पिढी पण काही त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आली आहे, कारण त्याच्यामध्ये पैसा पण मिळतो आहे.
हो. हो.
पूर्वी पैसा पण मिळत नव्हता.
हो.
कसं आहे, तुम्ही शिकल्यानंतर कॉम्प्युटरवर बसलं की एक लाख रुपये तुम्हाला महिन्याला पगार मिळतो.
हो.
त्याच्यामध्ये त्या मानाने इथे मिळत नाही आहे. पण आता चांदीच्यावर जर चांगल्या पद्धतीने काम केलं तर कदाचित जास्त मिळतील.
जास्त मिळेल.
आणि जास्त मिळाल्यानंतर मग शेवटी माणूस म्हणणार नाही दुसऱ्याची चाकरी कशाला करायची, आपल्या घरात एवढा बिझनेस चांगला आहे तर हळूहळू परत त्या बिझनेसकडे लोक वळतील.
हो. हो, धन्यवाद सर. तर हे होते Girish अ, Potphode सर आणि त्यांनी आनंदी स- संसार पुढच्या पिढीला काहीतरी माहिती देण्यासाठी अ, हा हा जो खटाटोप केलाय, हा त्यांचा जवळपास पस्तीस वर्षाचा खटाटोप आहे.
Potphode.
याची दखल बऱ्याच जणांनी घेतली आणि आझाद मराठीनेही आता घेतली. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि अ, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.